नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पी के किचनमध्ये हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर पी के किचनच्या लिंकवरती जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी अपलोड केली की सर्वप्रथम ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला करूया सुरुवात. इथे आज आपण बनवणार आहोत गवारची भाजी. त्याच्यासाठी लागणार म्हणून सगळ्यात पहिले आपल्याला शेंगादाणे हे आपण थोडेसे भाजून घेऊया. शेंगादाणे भाजून झाले की ते आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण दोन चमचा तेल घालून घेतलं. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडली त्याच्यामध्ये आपण लसूण ठेचलेला होता तो पण घालून घेतला. हे सर्व छान परतलं की त्याच्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, तेही घालून घेतले. कांदा एक दोन मिनिटे छान परतला की त्याच्यामध्ये आपण घालूया दोन स्मॉल साईजचे टोमॅटो. टोमॅटो घातलं की लगेचच आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण हे फायनली मिक्स करून घेऊया. हे एक दोन मिनिटे छान परतलं की आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण गव्हाच्या शेंगा ह्या परतवून घेऊया. तर इथे आपण पहिले थोड्याशा तेलामध्ये गव्हाच्या शेंगा मिक्स करून घेऊया. थोडेसे जिरे घालून घेऊया. जिरे घातल्यानंतर मिक्स करून घेऊया आणि इथे अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया शेंगा शिजण्यासाठी. तीन चार मिनिटे आपण शेंगा परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता तीन चार मिनिटानंतर शेंगा या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या शेंगा काढून घेऊया एका डिशमध्ये. नंतर इथे थोडंसं तेल घालून घेतलं. तेल घातल्यानंतर आपण जे कांदा टोमॅटो हे पहिलं परतवून घेतलेलं होतं ते परत कढईमध्ये घालून घेतलं. कढईमध्ये घातल्यानंतर इथे आपण मसाले घालूया. इथे आपण सगळ्यात पहिले काश्मीरी लाल मिर्च, थोडासा काळा मसाला घरचा आणि थोडीशी हळद. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. हे छान आता आपण मिक्स करून घेतलं.
हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या गव्हाच्या शेंगा शिजवून घेतलेल्या होत्या त्या शेंगा घालून घेऊया. शेंगा घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित सगळं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे काही इतका वेळ लागणार नाही. हे व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण भाजलेला शेंगदाण्याचा कूट हा घालून घेतला. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर परत मिक्स करून घेऊया. तुम्ही गवारची शेंगाची भाजी कशी बनवता हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझी रेसिपी कशी वाटली हेही मला सांगा. तर आता आपण इथे गॅस बंद करून घेतला आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घालून घेतली. तर आपण आता हे खायला घेऊया, म्हणजेच एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही भाजी टिफिनला पण देऊ शकता, छोट्या मुलांना पण देऊ शकता, फार आवडेल त्यांना. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.